आता परिस्थिती आहे मारकडवाडीमधली आणि तुम्ही आता इथं सगळं पाहून आहात आज काल रात्रीपासूनच.
पोलीस प्रशासन आहे, हे उधळून लावायचं, मग पेट्या गोंधळून न्यायचं, असं त्यांचं या ठिकाणी म्हणजे गोपनीय ठरलेलं आहे. आणि बघूया आता काय होतंय. आता प्रक्रियेला तर सुरुवात झालेली आहे. आता प्रशासनानं खूप मोठ्या प्रमाणावरती गावामध्ये दहशत निर्माण केलेली आहे. तरी जवळजवळ 100च्या वरती लोक या ठिकाणी, 170 लोक जमा झालेले आहेत. आता प्रशासन काय भूमिका घेत आहे, अजून एक 100 लोकांची आम्ही वाट बघतोय. एक 15-20 मिनिटात मतदानाची प्रक्रिया सुरू होईल.
नंतर हे सगळं सुरू होतं.
ही मतदान जे गेल्या वेळेला लोकांनी 10 दिवसापूर्वी, 12 दिवसापूर्वी जे केलेलं आहे, त्याच्यामध्ये या गावानं 1500पेक्षा अधिकचं मतदान मला दिलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा या ठिकाणी त्या मशीनमध्ये ते मतदान आलं नाही. मग गावाला टेली करून बघायचं आहे की बाबा आपण टाकलेलं मतदान जातंय कुठं आणि का जातंय. ए थांबा, ए महिला थांबा.
प्रशासनाचा याला विरोध आहे, असं नाही करता येत असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, त्यांचा विरोध तर आहेच. बघूया आता काय करतायत पुढची स्टेप. यामध्ये आता मतदान प्रक्रिया एक 15-20 मिनिटात सुरू होईल. प्रशासन काय भूमिका घेते आपल्याला.